श्री चक्रधर स्वामी अध्यासन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ व अखिल भारतीय महानुभाव विचारचिंतन परिषद नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महानुभाव साहित्य संमेलन यासाठी आपण सगळे या सभागृहामध्ये एकत्र जमलेलो आहोत. श्रीमद महावाक्य प्रवचन सोहळा आचार्य प्रवर प्रातस्मरणीय श्री मोठे बाबांच्या विंदारमुखातून आपण ऐकता आहात, त्या श्रवणाचा लाभ आपल्या सगळ्यांना होतो आहे. आदरणीय बाबांना, श्रद्धेय बाबांना दंडवत प्रणाम करतो. त्याचप्रमाणे या साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आदरणीय श्रद्धेय प्राध्यापक डॉक्टर अविनाशजी आवलगावकर सर, त्याचप्रमाणे आजच्या या परिसंवादाचे अध्यक्ष महंत डॉक्टर सोनपेठकर बाबाजी अमरावती वलगाव, त्याचप्रमाणे श्री चक्रधर अध्यासन केंद्राचे माझे सन्मित्र भारतभूषणजी शास्त्री, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मित्र डॉक्टर शैलेंद्रजी लेंडे, डॉक्टर सुनीता सांगोले आणि सूत्रसंचालक राष्ट्रपालजी मेश्राम, या सभागृहामध्ये उपस्थित असलेले आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय श्री इंगोलीकर बाबाजी, सर्व संत महंत सन्मान्य व्यासपीठ तपस्विनी आया आणि सगळी सद्भक्त मंडळी, कालपासून आपण या साहित्य संमेलनाच्या दृष्टीने इथं श्रवण करीत आहात, वेगवेगळ्या व्याख्यातांची व्याख्याने आपण ऐकत आहात. मी आपल्या सर्वांना दंडवत प्रणाम करतो आणि आजच्या या परिसंवादाच्याकडे वळतो. मला या अनुषंगानं मध्ययुगीन धर्मसंप्रदाय आणि महानुभाव काही अनुबंध या अंतर्गत हा मुख्य विषय असलेला आजच्या परिसंवादाचा, त्या अंतर्गत मला दिलेला जो विषय आहे भागवत धर्म आणि महानुभाव काही अनुबंध. भागवत धर्म आणि महानुभाव यांचं तसं पाहिलं तर अगदी जवळचं नातं आहे आणि शेकडो वर्षापूर्वीचं नव्हे तर हजारो वर्षापूर्वीचं नातं आहे. महानुभाव संप्रदायाला, पंथाला आपण सत्य सनातन महात्मा धर्म म्हणतो आणि ही जी भागवत धर्माची परंपरा आहे तीच देखील आपल्याकडे हजारो वर्षापासून आलेली आहे. भागवताचा अर्थ भगवान आणि विष्णू आणि वैष्णव असा संदर्भ देखील तिथे लागतो. वैष्णव पंथ, वैष्णव संप्रदाय आणि त्यालाच नंतर त्याचा प्रगत रूपात आलेलं भागवत धर्म. आणि भागवत धर्माच्या अनुषंगानं इकडे महाराष्ट्रामध्ये जेव्हा संत ज्ञानेश्वरांनी तेराव्या शतकामध्ये जी एक संत मंडळीच्या प्रभावळीत एक चळवळ सांस्कृतिक आणि धार्मिक अशा प्रकारची जी चळवळ सुरू केली, त्याचं नाव इकडे नंतरच्या काळामध्ये वैष्णव संप्रदाय, भागवत संप्रदाय आणि नंतर वारकरी संप्रदाय अशा अनुषंगानं त्याचा परिसर आणि त्याचा एकूणच प्रवाहीकरण हे आपल्या परिसरामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला झालेलं दिसतं. वैष्णव तत्व तत्वज्ञान जे आहे किंवा वैष्णव जो हा संप्रदाय आहे तो श्रीकृष्णाचा अवतार विष्णू असं मानलं जातं आणि त्या अनुषंगानंच उपास्य दैवत जे आहे, अनुबंधाचा विषय आहे, उपास्य दैवत जे आहे भागवत धर्माचं किंवा याचं काही जे काही द्वैत आणि अद्वैत तत्वज्ञानाच्या अनुषंगानं देखील आपल्याला इथे एक चर्चा करावी लागेल. महानुभाव संप्रदाय हे द्वैत तत्वज्ञान आहे आणि अद्वैत तत्वज्ञान वैष्णव संप्रदायाच्या अनुषंगानं आणि पुढे ज्ञानेश्वरांनीही त्याची वाट चोखाळली आणि पुढे द्वैत अद्वैताच्या मधून मिश्रणातून होऊन नवीन मांडणी भारतीय या आपल्या विचार परंपरेमध्ये, सिद्धांत परंपरेमध्ये आपल्याला झालेली दिसते. बरीचशी वेळोवेळी कालानुरूप त्याच्यामध्ये सरमिसळही आपल्याला झालेली दिसते. या अनुषंगानं भागवत धर्माचा आणि विचार करायचा झालाच तर मूळ भागवत धर्म हा संस्कृतामध्ये असणारा आणि बारा स्कंद आणि तीनशे पस्तीस ओव्यांचा अध्यायांचा आणि अठरा हजार श्लोकांचा मूळ भागवत जो काही ग्रंथ आहे तो परंपरेने आपल्याकडे आला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सहवासात संपर्कात असणाऱ्या जे काही सगळी सद्भक्त मंडळी होती ती भागवताचंच आचरण करणारी होती. भागवत धर्मच त्यांचा मूळ धर्म होता आणि भागवत धर्माचं वाचन, श्रवण, पठण करणारा हा सगळाचा सगळा वर्ग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सन्निधानात होता. भागवत धर्माचा वैशिष्ट्याच्या अनुषंगाने आपल्याला पाहावं लागेल की त्याच्यामध्ये अद्वैत आणि द्वैताचा हा जो काही भाग आहे तो देखील एक महत्त्वाचा भाग आहे, पण तो तिथे त्याची चर्चा आपल्याला इथे या ठिकाणी न करता एकूणच महानुभाव आणि भागवत धर्म याच्यामध्ये अगदी काय अनुबंध आहे, काय जवळीकीचं, काय मैत्रीचं नातं आहे ते देखील आपण तपासण्याचा एक हा भाग, तो एक अभ्यासनाचा भाग या परिसंवादाच्या निमित्ताने तुम्हा सकट मला देखील प्राप्त झालेला आहे. याच्यामध्ये आपण पाहतोय की तेराव्या शतकामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जी महानुभाव पंथाची स्थापना केली, स्वामींना देखील या पंथाचं नाव माहिती नव्हतं. स्वामींच्या उत्तरापंथे गमनानंतर भटमार्ग आणि नंतर महानुभाव पंथ असं महानुभाव पंथ आणि संप्रदाय तो स्थिरावला.
यादव काळामध्ये हे दोनही वारकरी संप्रदाय आणि महानुभाव संप्रदाय यांची वाटचाल आपल्याला समांतरपणे झालेली आपल्याला दिसते. बरेचदा त्याच्या आधी किंवा त्याच्या नंतरच्या काळातही काही असे दाखले स्मृतीस्थळामध्ये आणि लीलाचरित्रामध्ये येतात की ज्याची एकरूपता होण्याचा देखील काही प्रसंग याच्यामध्ये आपल्याला आलेला असा दिसतो. एकूणच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जे काही तत्वज्ञान मांडलं ते सुसंगत असं तत्वज्ञान मांडलं. जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर याच्या अनुषंगाने त्यांनी केलेली मांडणी आणि वैष्णव धर्माच्या भागवत धर्माच्या अनुषंगाने आलेली अद्वैती आणि त्याच्या अनुषंगाने होणारी सरमिसळ, देवदेवतांची मिसळ अशा पद्धतीने एकूणच झालेली मांडणी हे देखील आपल्याला नजरेसमोर याच्यामध्ये अनुबंध लक्षात घेताना आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींकडे कोण होतं त्यावेळेस? तर सगळीची सगळी जी ही विद्वान ब्राह्मण पंडित मंडळी होती ही सगळीची सगळी वैदिक परंपरेतून आपल्याकडे आलेली होती. वैदिक, अवैदिक, निरीश्वरवादी जी काही परंपरा आहे ती भारतामध्ये ती होतीच. शैव असेल किंवा वैष्णव संप्रदाय असेल, हे सगळे जे काही संप्रदाय त्या काळामध्ये प्राचीन काळामध्ये होते, वैदिक काळ असेल आणि त्या काळाच्या अनुषंगानं जे काही सगळे वेदांतीचे अभ्यासक सगळे स्वामींच्या संपर्कात आले. माहीमभट्ट कोण होते? वेदांत वेदा वेदाच्या परंपरेतून आलेले आणि वेदांचा अभ्यास केलेले षडशास्त्र संपन्न असे विद्वान पंडित माहीमभट्ट सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना अनुसरतात. ते का अनुसरतात हा एक महत्वाचा भाग याच्यामध्ये या अनुबंधाच्या संबंधाने आपण तपासला पाहिजे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जेव्हा इथे आगमन झालं, यादव काळ होता आणि त्या काळामध्ये माहीम भट्टांनी त्यांची चर्चा झाली आणि जीवेश्वर भाव हा जो प्रकट झाला आणि माहीम भट्ट हे एकत्र मांडणारे होते. सर्व जे काय आहे जीवाच्या ठिकाणी ईश्वरत्व असं आहे, जीवाचा अंश परमेश्वराचा अंश त्या ठिकाणी असं मानणारे माहीम भट्ट नंतरच्या काळामध्ये जीवेश्वर भाव प्रकट झाल्यानंतर जीव आणि ईश्वर वेगळा आहे अशा प्रकारची जी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जी मांडणी केली जीवदेवता, प्रपंच आणि परमेश्वर या चार पदार्थाच्या अनुषंगाने, ती तशी मांडणी पुरेशा प्रमाणात ती भागवत धर्मामध्ये झालेली आपल्याला दिसून येत नाही. अनेक विचारवंतांचं देखील असं एक मत आहे की भागवत धर्मामध्ये सैद्धांतिक साहित्य निर्मिती, तत्व निर्मिती करत असताना त्याच्यामध्ये आपल्याला पुरेसा असा एक सैद्धांतिक साहित्याच्या निर्मितीच्या दृष्टीनं भागवत धर्मामध्ये फारसं काही मोठ्या प्रमाणे त्याचं एक परिपोषण जे आहे ते या सैद्धांतिक साहित्याच्या ग्रंथाच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसत नाही, असं अनेक विचारवंतांचं मत आहे. त्या दृष्टीने महानुभाव संप्रदायामध्ये जीवदेवता चार पदार्थाच्या अनुषंगाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलेली एकूणच या शास्त्राची, ब्रह्मविद्या शास्त्राची मांडणी आणि त्याचं अर्थनिर्णय शास्त्र महानुभाव पंथांनी ते विकसित केलं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी तर अगदी बत्तीस लक्षणापासून सगळं सांगितलं, माहीम भट्टाप्रती मराठी भाषा निरोपिली असा उल्लेख आपल्या चरित्रामध्ये सुद्धा येतो.
तर तेव्हा महानुभाव संप्रदायामध्ये आणि भागवत संप्रदायामध्ये कृष्ण भक्ती हे एक साम्य आहे आणि ते साम्य परंपरेने हजारो वर्षापासून चालत आलेलं आहे. भागवत धर्म हा कृष्णाला मानणारा आहे. प्रसंगी तो विष्णू भक्ती, विष्णू कृष्णाचा अवतार विष्णू याला देखील भजणारा पूजणारा आहे. आणि इकडे वारकरी देखील विठ्ठल हे देखील एक दैवत आहे आणि कृष्णाचा अवतार विष्णू आणि त्याचंच एक प्रतीक आणि अवतार म्हणून कृष्णाचा विठ्ठलाचं देखील एक भजन पूजन करण्याचा प्रकार भाग भागवत धर्मियामध्ये आहे, विशेषतः वारकरी संप्रदायामध्ये आहे. तेराव्या शतकापासून ही जी काही परंपरा सुरू झालेली आहे, समांतरपणे हे दोन्ही जे संप्रदाय आहे ते महाराष्ट्रामध्ये एकोप्याने नांदले, एकमेकांची देवाणघेवाण सुरुवातीच्या काळामध्ये होती. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या उत्तरापंथे गमनानंतर एक वर्षानंतर संत ज्ञानेश्वरांचा जन्म झाला आणि त्यांनी ज्ञानेश्वराच्या माध्यमा ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून गीतेवर जी टीका केली त्या टीकेचा जरी आपण काही एक सार काढला किंवा त्या ज्ञानेश्वरीचा जरी काही काही ओळ्या जर बघितल्या तर एकेश्वर भक्तीचा मार्ग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेला आहे. पण अद्वैताची देखील मांडणी नंतर वारकरी संप्रदायामध्ये आपल्याला झालेली दिसते झालेली दिसते. सर्व खलुदम ब्रह्म अशा देखील अशा प्रकारचं देखील एक त्याच्यामध्ये आपल्याला झालेलं दिसतं. विष्णू विष्णुमय जगत अशा प्रकारचं देखील एक त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं. संत नामदेव म्हणाले, आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म. संत नामदेव ज्यांनी पंजाबपर्यंत वारकरी संप्रदायाची भागवत संप्रदायाची पताका घेऊन नाचविली, त्यांना देखील आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म असं म्हणावं लागलं. आणि नंतरच्या काळात त्यांच्या उत्तर कालखंडाच्या काळात त्यांना महानुभाव पंथाकडे येण्याचे देखील दाखले आणि पुरावे या आपल्या स्मृतीस्थळामध्ये आपल्याला भेटतात. ते दाखले देखील आपल्याला तपासण्याची गरज आहे. तुकोबाराय म्हणाले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. भेदाभेद हा जो सगळा आहे तो अमंगळ आहे आणि विष्णुमय हे सगळं जग आहे आणि तो वैष्णवांचा धर्म आहे, त्यामुळे या भेदाभेद पाळायला नको. अशा प्रकारची सामाजिक सुधारणेच्या दृष्टीने जी काही गोष्ट याच्यामध्ये या अध्यात्माच्या आणि आत्मिक उन्नतीच्या दृष्टीने आलेली आहे ती निश्चितच एक चांगल्या प्रकारची गोष्ट होती. परंतु नंतरच्या काळामध्ये देवदेवतांचे वैदिक परंपरेतून आलेल्या देवदेवतांचा वाजलेला प्रचंड स्तोक आणि त्याला प्रत्युरा दाखल प्रत्युत्तरा दाखल सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या महानुभाव पंथाची किंवा या ब्रह्मविद्याशास्त्राची या तत्वाची गीतेच्या अनुषंगिक गीता प्रणित अनुषंगिक तत्वाची केलेली प्रतिष्ठापना निश्चितच एक बुद्धिवादी वर्गाला आपल्याकडे आकर्षित करून गेली. हे सगळे वैदिक परंपरेतून आलेले प्रचंड विद्वान पंडित सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणून स्वामीकडे का वळले? तर महानुभाव संप्रदायामध्ये असणारी जी काही एक तत्व प्रणाली आहे, त्याची आचार प्रणाली आहे, विचार प्रणाली आहे आणि त्याचा उपास्य दैवत श्रीकृष्ण आहे आणि त्या श्रीकृष्ण भक्तीतून मिळणारी अनुभूती ही अधिक या वैदिक परंपरेपेक्षा श्रेष्ठ स्वरूपाची आहे. ती अनुभूती आणि अनुभवाच्या पातळीवर येणारा जो आनंद आहे तो अधिक असीम अशा प्रकारचा आनंद आहे. म्हणूनच हे सगळेचे सगळे विद्वान या महानुभाव परंपरेकडे वळलेले आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये भागवत धर्मामध्ये आपल्याला दिसतंय की नव नवविधा भक्ती आहे. श्रवणम कीर्तनम स्मरणम पाद पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आणि आत्मनिवेदम अशा प्रकारच्या याच्यामध्ये नवविधा भक्ती प्र भक्ती प्र संप्रदाय हा आहे. नऊ प्रकारच्या भक्तीचा मार्ग याच्यामध्ये दाखवलेला आहे. त्यातल्या काही भक्तींचा उल्लेख महानुभावीय संप्रदायामध्ये सुद्धा येतो. स्मरणनिष्ठ संप्रदाय म्हणून महानुभावांचा उल्लेख होतो आणि श्रवण करण्याचं देखील आपल्याकडे चालतंय. परंतु या सगळ्यात अनुषंगानं काही मूलभूत असा फरक या भागवत धर्मामध्ये आणि महानुभाव संप्रदायामध्ये जो तात्विक दृष्टीचा जो काही फरक आहे तो देखील समजून घेण्यासारखाचा होता. आणि म्हणूनच हे विद्वान महानुभाव संप्रदायाकडे भागवत धर्मातले आकृष्ट झाले आणि वारकरी संप्रदायातले आकृष्ट झाले आणि महानुभाव संप्रदायामध्ये येण्याचं त्यांना यावं असं का वाटलं, तर हेच कारण आहे की महानुभाव तत्वज्ञानाची असणारी सुसंगत मांडणी, त्याची आचार विचार प्रणाली, उपास्य दैवत आणि त्याचं अर्थनिर्णय शास्त्र, जे अर्थनिर्णय शास्त्र भागवत धर्मामध्ये नव्हतं, व्याकरण महानुभावांनी तयार केलं, निर्माण केलं, पक्ष मांडले, पूर्व पक्ष मांडले. अर्थनिर्णय शास्त्राच्या अनुषंगानं अठ्ठावीस अधिक चार अशा चार बत्तीस लक्षणांचा सगळ्याचा सगळा समूह त्या विद्वानांच्या समोर ठेवला आणि ती विद्वानांच्या समोर ठेवल्यावर तो त्या विद्वानांना आकर्षित करून गेला आणि भागवत धर्मामध्ये असणारे अनेक विद्वान महानुभाव धर्माकडे, महानुभाव पंथाकडे येण्यासाठी हे झाले. आपल्याला अनुबंधाच्या दृष्टीनं आपल्याला पाहावं लागेल की लीळाचरित्र आणि स्मृतीस्थळामध्ये याचे दाखले आपल्याला साप सापडतात. वृद्धाचारामध्ये देखील याचे काही दाखले आपल्याला सापडतात. हरिविजय आणि पांडव प्रताप ग्रंथ हे महानुभाव संप्रदायाचे लोक देखील पूर्वी वाचत असत आणि हे परंपरेने भागवत धर्माकडून आलेले ग्रंथ आहेत, परंतु महानुभाव संप्रदायिक लोक देखील याचं श्रवण आणि पठण करीत असत. परंतु नंतरच्या काळामध्ये लीळाचरित्र असेल, स्मृतीस्थळ असेल किंवा रुद्रपूर चरित्र असेल किंवा येणारे जे काही आमचे विचारस्थळ स्थळ ग्रंथ असतील त्याच्यामुळं त्याचं वाचन नंतरच्या कालखंडामध्ये कमी झालं. हे जे ग्रंथ परंपरेने भागवत धर्माकडून इकडे आलेले होते त्याच्या संदर्भात देखील स्वामींनी एक केलेलं आहे आणि त्याच्या संदर्भात व्याख्या करताना म्हणजे महादाईसा, उमाईसा, आबाईसा, देमाईसा यांना प्रचंड पुराण श्रवणाची आवड होती आणि महादाईसा येऊन लीळा लीळा चरित्रामध्ये त्याचा उल्लेख येतो. महादाईसा स्वामींना म्हणतात, जी जी पुराण ऐकू ये जी, आणि स्वामी म्हणतात हो ऐकू ये बाई.
परी जो विषय व्यवस्था करू जाणे तयासी पुराण ऐकूये, जो विषय व्यवस्था करू नये करू न जाणे तयासी पुराण ऐकू नये विकल्पू संचरे. या प्रकारचं असं द्वैतवादी तत्वज्ञान त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं आणि त्याच्या माध्यमातून द्वैतातून अद्वैताकडे जाण्याचा जो मार्ग आहे, जो अवरोध आहे, तो स्वामींनी या अनुषंगानं आपल्या समोर इथे सांगितलेला आपल्याला या वाक्यातून त्यांच्या दिसतो. भागवत आणि गीतेची व्याख्या करताना त्याच्यामध्ये सांगितलं स्वामींनी, बाई परिवारासहित श्रीकृष्णाचे जे चरित्र ते भागवत बोलीजे आणि नित्य नित्य वस्तू विवेक शमदमादी शास्त्र जे श्रीमुखोक्त ते गीता बोलीजे. अशा प्रकारची व्याख्या भागवत गीतेची, भागवताची आणि एकूणच गीतेची व्याख्या रणांगणावर जी अर्जुनाला गीता सांगितली त्याची व्याख्या लीळा चरित्रामध्ये भागवत धर्माच्या अनुषंगानं आणि या ब्रह्मविद्याशास्त्राच्या अनुषंगानं जीवदेवता प्रपंच आणि परमेश्वर या अनुषंगानं द्वैतवादी तत्वाच्या अनुषंगानं ती आपल्याला त्याच्यामध्ये दिसते. जे श्रीकृष्ण निरूपिले ती श्रीकृष्णोक्ती येरी ते अवघी व्यासोक्ती असं देखील स्वामी एका ठिकाणी महादाईसाबाईला म्हणालेले आहेत. आणि एकूणच भागवत काय आहे तर श्रीकृष्णाच्या चरित्रांचा जो ग्रंथ आहे त्याला भागवत म्हटलेला आहे. आणि जी रणांगणावरती जी गीता सांगितलेली आहे ज्याच्यावरती आधारित सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी इथे महानुभाव संप्रदायाची प्रतिष्ठापना केली आणि गीता प्र गीता प्रणित अशा प्रकारचं शास्त्र पुनश्च इथे बाराव्या तेराव्या शतकामध्ये इथे ते सांगितलं. आणि त्या अनुषंगानं द्वैत तत्वज्ञान आणि अद्वैत तत्वज्ञान याच्यामधली जी विभागणी आहे, याच्यामधला जो काही एक फरक आहे तो देखील स्वामींनी अधोरेखित त्या लीळा चरित्रामध्ये आपल्याला केलेला वेगवेगळ्या लीळामध्ये तो दिसतो. उपास्य दैवत भागवत धर्माचा आणि महानुभाव संप्रदायाचं एकच आहे. महानुभाव संप्रदाय पंचावतार मानतात, पंचावतार जरी असले तरी ते एकच आहे, परंपरेने आलेले. आणि भागवत धर्माचं देखील जे काही उपास्य दैवत आहे ते श्रीकृष्णच आहे. ते प्रासंगिक विठ्ठल असेल, विष्णू असेल, तो तो आपापल्या याच्यानुसारचा भाग आहे. परंतु या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आणि महानुभाव पंथांनी जी एकेश्वर भक्ती सांगितली, अनन्य भक्ती सांगितली, ते महानुभाव संप्रदायाचं वैशिष्ट्य आहे. संपूर्ण भारतखंडामध्ये, भारत देशामध्ये एकेश्वर भक्तीचं, गीतेमध्ये एकेश्वर भक्ती, अनन्य भक्ती श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेली आहे. ज्ञानेश्वरांनी देखील त्याचा उल्लेख त्या ओवीमध्ये केलेला आहे, बऱ्याच ओवीमध्ये केलेला आहे. जो वेगवेगळ्या जो वेगवेगळ्या देवतांना पूजतो त्याला वेश्येची उपमा सर्वज्ञ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेली आहे. म्हणजे एकूणच त्यांचा जो दृष्टिकोन होता, परंतु नंतर याच्यामध्ये येणारं वैदिकीकरण आणि त्याच्यामध्ये भागवत धर्मामध्ये नंतरच्या परंपरेमध्ये झालेली जी सरमिसळ आहे ती देखील आपल्याला या अनुबंधाच्या अनुषंगानं अभ्यासण्यासारखी आहे. म्हणजे लीळा चरित्रामध्ये अनेक लीळा येतात, त्याच्यामध्ये अनेक श्रीमुखीचे काही वचनं येतात, किंवा महादाईसा असेल, माईमभट्ट असेल, याच्या अनुषंगाने देखील त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भागवत धर्माच्या व्यतिरिक्त जी एक वेगळ्या प्रकारची मांडणी केलेली आहे, जी द्वैत तत्वज्ञानाची मांडणी केलेली आहे, एकेश्वर भक्तीची मांडणी केलेली आहे, त्या वैशिष्ट्यामुळेच हा सगळा ब्राह्मण पंडित वर्ग इकडे आलेला आहे. आणि असं देखील आपल्याला असं लक्षात येईल की सगळेचे सगळे आमची जी काही संत महंत जुनी मंडळी होती, मार्ग परंपरेमध्ये सुद्धा भागवताचं पठण केलं जायचं, श्रवण केलं जायचं, त्याचे दाखले आपल्याला स्मृतीस्थळामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतात. स्मृतीस्थळामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की विष्णुदास नामदेव शेवटी पंडित मुखे वेद संक्रमण या स्मृतीस्थळामध्ये डॉक्टर रमेश आवलगावकरांनी त्याच्या संदर्भात एक वेगळं असं मत मांडलेलं आहे आणि डॉक्टर अविनाश आवलगावकर सरांनी त्याच्यामध्ये जो सविस्तर अशा प्रकारचा लेख लिहिलेला आहे, संत नामदेव ज्यांनी पंजाब प्रांतापर्यंत या भागवत धर्माची पताका नाचवली त्यांना देखील या महानुभाव संप्रदायामध्ये येण्याचं येण्याची मनीषा, एक अभिलाषा निर्माण झाली, त्यांच्या मनात आलं. त्याच्यामध्ये अनेक कारणं असतील आणि त्या कारणामध्ये काय असेल की त्या कारणाचा त्या कारणाचा शोध जर घेऊ गेलो तर मुक्ताबाईंच्या ओव्यामध्ये देखील आपल्याला त्या एकूणच त्यांच्या या दृष्टीचा आपल्याला ती काही गोष्ट आहे ती स्पष्ट होऊ शकेल. संत नामदेव अनेक आमच्या महानुभाव संतांना भेटले आणि त्याच्यामध्ये केशीराज वासांची त्यांची भेट झाली. त्या या याच्यामध्ये या स्मृतीमध्ये येतं की विष्णुदास नामदेव या शेवटी पंडित मुखे, पंडित मुखे म्हणजे दामोदर पंडितांच्या मुखे अशा प्रकारचं वेद संक्रमण त्यांना झालं. त्यांच्या मनामध्ये काहीतरी केशीराज वासांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी काहीतरी होतं, त्या नामदेवांच्या शंकांचं निरसन या केशीराज बासांनी केलं. परंतु त्यांच्या उठीबसीच्या अज्ञानामुळे संत नामदेवांना ही परंपरा, जेव्हा आपल्याला एखाद्या परंपरेमध्ये जायचं असते, प्रत्येक परंपरेचं संप्रदायाचं उठीबसीचं ज्ञान असते आणि ते ज्ञान त्यांना अवगत नसल्याच्यामुळेच दामोदर पंडितांनी त्यांना महानुभाव पंथामध्ये दीक्षा देण्याचं किंवा अनुसरण्याचं किंवा येण्याच्यासाठीचं स्पष्टपणे नाकारलेलं स्मृतीस्थळामध्ये आपल्याला दिसून येतं. म्हणजे एकूणच आपल्याला असं लक्षात येईल की वारकरी संप्रदाय असेल, भागवत धर्म असेल, हा सोबत सोबत नांदत होता आणि काही इकडचे वैदिक पद्धतीतून येणारे, परंपरेतून येणारे आणि वारकरी परंपरेतून येणारे महानुभाव पंथाकडे आणि महानुभाव पंथात असणारे साधू संत जे भागवताचं पारायण करायचे, भागवताचं पठण करायचे, ते सुद्धा आपल्याला स्मृतीस्थळामध्ये दिसतात. आणि पंडित बासांनी असा प्रवेश नामदेवांना नाकारला, तो का नाकारला याच्या संदर्भात प्राध्यापक डॉक्टर रमेश आवलगावकरांनी फार उत्तम प्रकारे विवेचन केलेलं आहे. मुक्ताबाईंच्या ओव्यामध्ये त्याचं उत्तर आपल्याला सापडतं.
दुसरं असं आहे की महानुभाव कवींनी देखील श्रीकृष्ण चरित्राची जी काही आख्यान काव्य केली आहे ही भागवतावर आधारित केलेली आहे. कवी नरेंद्राचं रुक्मिणी स्वयंवर असेल किंवा वच्छाहरण असेल किंवा उद्धव गीता असेल, ज्ञानप्रबोध असेल, याच्यामध्ये देखील आपल्याला प्रामुख्याने जी जी काही आख्यान काव्य श्रीकृष्ण चरित्रपर आहेत ती भागवताचं वाचन करून महानुभाव महानुभाव कवींनी केलेली आपल्याला दिसतात. तो सुरुवातीचा अगदी स्वामी उत्तरापंथी गेल्यानंतर आणि नागदेवाचार्य आपले प्रथमाचार्य झाल्यानंतरचा तो काळ आहे. पंथाचं बारसं रूपांतर एका मोठ्या वटवृक्षामध्ये होण्याचा तो काळ होता आणि हा संक्रमणाच्या काळामध्ये आपल्या या सगळ्या महानुभाव कवींनी भागवताचं देखील एक अभ्यास करून आणि त्याचं पठण करून श्रीकृष्ण चरित्र आख्यानपर काव्य केलेली आहे. हा जो एकामध्ये असणारा जो काही अनुबंध आहे तो देखील आपल्याला लक्षात घ्यावा लागतो. कवीश्वर वास विद्वान होते आणि कवीश्वर वासांचे जे काही पूर्वाश्रमीचे जे गुरु होते ते वैदिक परंपरेतून भागवत धर्माचे केशवाचार्य होते आणि केशवाचार्यांच्या मनामध्ये असं आलं की आपण देखील भागवत धर्मामध्ये भागवत धर्म सोडून इकडे आलो पाहिजे, महानुभाव संप्रदायामध्ये आलं पाहिजे, अशी देखील त्यांची त्यांना इच्छा त्यांच्या मनामध्ये बळावली. त्यांनी देखील त्यांना केशराज कवीश्वर वासांना म्हटलं, परंतु त्यांचा देखील जो काही प्रवेश आहे तो प्रवेश महानुभाव पंथामध्ये काही तांत्रिक कारणामुळे होऊ शकलेला नाही. तो तांत्रिक कारण काय असेल तर ते कारण म्हणजे द्वैत आणि अद्वैत याच्यामध्ये असणारा जो काही फरक आहे, एकेश्वर भक्ती असा जो काही भाग आहे, बहुदेवत्व जे आहे ते महानुभावांनी नाकारलं आणि एकेश्वर भक्तीचा पुरस्कार केला. त्याच्यामुळेच या परंपरेतून येणारा दुसरी एक स्मृतीच्या संदर्भात मला आठवण होते इथे की नागदेवाचार्यांनी आपल्या शिष्यांना स्पष्ट सांगितलं की जे कोणी मानत आहेत अन्यपंथीय त्यांच्याशी शास्त्र चर्चा करू नये. वेगळ्या प्रकारच्या स्मृतीस्थळामध्ये त्याचा उल्लेख येतो, त्यांच्याशी बोलावं भेटावं, परंतु शास्त्र चर्चा करू नये. याच्या अनुषंगानं की जे काही मान सन्मान त्यांना त्या संप्रदायामध्ये आहे, त्या धर्मामध्ये आहे, त्यांचं इकडून इकडे या पद्धतीनं जर आवागमन होत असेल तर ज्या काही भावनिक आणि ज्या तांत्रिक मर्यादा पडतात त्या स्पष्ट होतात आणि स्पष्ट अशा प्रकारच्या ज्या मर्यादा ज्या उघड पडतात त्याच्यामुळे महानुभाव पंथामध्ये आचरण करताना त्या पंडितांना किंवा त्या तिथल्या भागवत धर्मातल्यांना अडचण जात असावी. म्हणूनच आपल्याला असं दिसतं की नागदेवाचार्यांनी त्यांच्या शिष्य परिवाराला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जो मान सन्मान असणारा भागवत धर्मी असेल किंवा अन्यपंथी असेल तर त्याच्या विचारपंथाला फार हे न करता त्याचा आपण साकल्याने विचार करूनच आपण निर्णय घेतला पाहिजे, असं सुतोवाच आपल्या स्मृतीस्थळामध्ये येतं. तर याचा अर्थ असा नाही की महानुभावांनी भागवत धर्म नाकारला. महानुभाव आणि भागवत धर्म समांतरपणे वाटचाल करीत राहिले. म्हणजे जे जे योग्य वाटलं ते ते महानुभावांनी भागवत धर्मातलं ते घेतलं आणि भागवत धर्माला देखील त्या काही त्यांचे शिष्य होते किंवा त्याच्यामधून असणारे जे होते त्यांनी देखील महानुभाव पंथाचं जे काही योग्य असेल ते पटलं आणि म्हणूनच एवढा वेदशास्त्र संपन्न पंडित वर्ग भागवत धर्मातला या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या आणि नागदेवाचार्यांच्या निमित्ताने महानुभाव पंथामध्ये आला.
अनेक दाखले स्मृतीस्थळामध्ये त्याच्यामध्ये येतात. आणि कवीश्वर भास हे तर निंब्याला स्वामींनी उत्तरापथे गेल्यानंतर आणि साधाईसाच्या निमित्ताने निंब्याला जो मार्ग केलेला आहे तर तेव्हा तिथे देखील ते भागवताचं पठण करीत असत आणि सगळे लोक ऐकत असत. तेव्हा भटोबास त्यांना म्हणाले, भटो तुझं जरी व्यसन व्यसन तरी मज पुढा श्री भागवत श्री गीता म्हणा, म्हणजे माझ्या पुढे तुम्ही भागवत म्हणा, गीता म्हणा, असं देखील त्यांनी सांगितलं. आणि दुसरं एक नागदेवाचार्यांचं एक जे काही त्यांच्या मुखीचं आहे स्मृती जी आहे ती तेवढी वाचतो, तेवढं मी सांगतो आणि मग मी माझं परिसंवाद संपवतो. नवे कोमळ जे गीता भागवत व्याख्याने घडविजे तरी तेथ धर्मी अधिकार होय. म्हणजे नवे जे काही कोमळ असेल, जे नवीन पंथात येणारे असतील त्यांना भागवत ऐकवा, गीताही ऐकवा. भागवताच्या माध्यमातून ज्या काही श्रीकृष्ण चरित्र असेल, लीळा असेल, त्या लीळांच्या माध्यमातून आपल्याला त्यांना घडवता येईल. गीतानंतर आपल्याला त्यांना सांगता येईल आणि मग धर्माला अधिकार त्यांना होता येईल. म्हणजे भागवत धर्मातला सुद्धा जे श्रीकृष्ण चरित्र आहे आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं सुद्धा जे श्रीकृष्ण चरित्र आहे तेही सांगण्याची अनुमती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ते सांगितलंच होतं. परंतु भागवत धर्मातल्या ज्या काही लीळा आहे, भागवत धर्मातलं जे काही श्रवण आहे ते देखील आपल्याला केलं पाहिजे नवीन कोमळ ज्ञानाला, जेणेकरून तो धर्मास अधिकारी जाईल. असे हे सगळे अनुबंध आपल्याला लीळा चरित्र, स्मृतीस्थळ आणि वृद्धाचाराच्या निमित्ताने भागवत धर्माचे आणि महानुभाव संप्रदायाचे आपल्याला दिसतात. अधिकही भरपूर काही त्याच्यामधले काही अनुबंध आहेत. तूर्त मला जे इथे सुचलं तेच मी इथे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. मी माझा थोडासा वेळ पाच मिनिटं सात आठ मिनिटं जास्त झाले असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांच्या अनुमतीने, बाबांच्या अनुमतीने माझं परिसंवादिक इथं संपवतो. दंडवत प्रणाम, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. अत्यंत अभ्यासपूर्ण असं विवेचन आदरणीय प्राध्यापक संदीप दादा तडस सरांनी या ठिकाणी मांडला. मानवपंथ आणि भागवत धर्म याचा अनुबंध जोडून त्यांनी अत्यंत मौलिक आणि मूलभूत अशा स्वरूपाचे विचार आपणा सर्वांपुढे ठेवले. खरं म्हणजे या ठिकाणी त्यांना ऐकावंसंच वाटत होतं, परंतु पुन्हा एक परिसंवाद आहे आणि प्रत्येक या परिसंवादातील प्रत्येक वक्त्यांना या ठिकाणी वीस मिनिटाचा वेळ हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे वेळेची मर्यादा असल्यामुळे बऱ्याच गोष्टी आपण सरांना ऐकू शकलो नाही, परंतु तरीही त्यांचे मौलिक विचार आपणापर्यंत पोहोचले. पुनश्च एकदा आयोजन समितीच्या वतीने मी प्राध्यापक संदीप तडस सर अमरावतीहून या ठिकाणी आले, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि.